Good morning friends. बघा आज झाडाला किती फुलं आलेले आहेत. चार पाच पाच फुलं आलेले आहेत आज. ॲक्च्युली हे फुलं थोडेसे सुकले वाळले की मी ते काढून घेणार आणि त्याची पावडर करायची मला. तर ती पावडर मी करून घेईल त्या फुलांची. सकाळी सकाळचे काम चालू झालेले आहेत. पहिले मी किचनची खिडकी उघडून घेते. रोज तिथून छान व्हेंटिलेशन असतं, मी ती खिडकी पहिले उघडते. सगळं चहा वगैरे घेऊन झाल्यावर आज मशीन लावायची होती, मशीन मी लावून देते. फ्रंट लोडेड बरेचसे कपडे मी आधीच टाकून ठेवते त्यात, त्यानंतर पावडर वगैरे टाकून मी ती लावून घेते. ट्युशनचा टाईम झालेलं आहे, सगळं आवरून झालेलं आहे घरातलं. ट्युशन्सला मुलं येतील आता. 9 o'clock झालेले आहेत, 9 वाजले आहेत. बघा हे मुलं आलेले आहेत. त्यानंतर मी ट्युशन आवरून झाल्यानंतर मला आज प्लांट घ्यायचे होते काही झाडं, त्याच्यासाठी मी नर्सरीत आलेली आहे. सर्व घरातलं आवरून 11-12 वाजले असतील मी आलेली इथे. मी खूप छान वाटतं आहे नर्सरीत. ॲक्च्युली ही घराजवळ होती पण तिथे खूप छोटी होती, त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात वाढवलेली आहे. खूप छान झाडं त्यांनी आणलेले आहे तिथे. बघा बघायला पण खूप प्रसन्न वाटतं, असं वाटतं आहे काय घेऊ. मी ॲक्च्युली एकच झाड घ्यायला आलेली आहे, पाम ट्री. पण इथे येऊन असं झालं आहे की काय काय घेऊ, पण नाही, घरात ऑलरेडी झाडं आहेत, तर मला फक्त पाम ट्री घ्यायचं आहे. तर हे सगळे आउटडोअर प्लांट आहे, आपल्याला घ्यायचे आहे इंडोअर प्लांट. तर इंडोअर कुठं आहे बघूया आपण. बघा खूपच छान झाडं आहेत. हे सर्व आउटडोअर प्लांट आहेत. आउटडोअर माझ्याकडे एवढी जागा नाही आहे आउटडोअर प्लांटसाठी, त्याच्यामुळे मी हे याच्यात नाही घेतलेले. इकडे सर्व इंडोअर आहेत. स्नेक प्लांट जे माझ्याकडे खूप प्रमाणात लावलेली, मी एकच लावली होती, त्याच्यापासून खूप सारे झालेले आहेत माझ्याकडे स्नेक प्लांट. त्यानंतर पाम ट्रीचं हे सेक्शन, याच्यातलं खूप वेळ चॉईस केल्यानंतर एक झाड मला आवडलेलं आहे. छान त्याला खूप साऱ्या फांद्या आहेत त्याला, ते मस्त वाटतं आहे, ते घेतलं मी एक. हे चॉईस केलेलं आहे. कन्फ्यूज होत होते हे घेऊ ते घेऊ, पण हे चॉईस केलं. सोबत मावशी होती माझी, तिने चॉईस करून दिलं. त्यानंतर आम्ही निघालो आहे. माती घेतलेली मी. हे इथे मला छान गुलाबाचे झाडं दिसलेत, खूप आवडतात मला गुलाबाचे झाडं. आणि माती घेतली. आता हे झाड इतकं मोठं आहे की ते गाडीत बसत नाही आहे, पण ते कसं तरी मी प्रयत्न करून बसवला. त्यात गाडीत ऑलरेडी पसारा खूप आहे. चला तर हे झाड मी बसवलं आहे. घरी जाऊन लगेचच मी ते सगळं प्लांटिंग करणार आहे. बघा हे मी माझ्या मैत्रिणीकडून आणलेले होते, मी पाण्यात ठेवले होते बऱ्याच दिवस, मी तुम्हाला दाखवले होते. त्याला आता छान मुळं फुटलेले आहेत ते बघा. त्यानंतर मी एक रबर प्लांट पण आणलं नर्सरीतून. एक शोचं झाड आहे, ते कसलं आहे मला त्याचं नाव नाही आठवत आहे, तर ते एक लावायचं आहे. माझ्याकडे काही पॉट पडलेले होते, त्याच्यात मी लावणार आहे. माती आणलेली मी एक.
तर ही बांधकामासाठी वापरते ती माती टाकायची मला थोडी तळाला. आणि एक अर्धी एक गोणी मी माती आणलेली आहे नर्सरीतूनच विकत, खूप स्वस्त मिळाली, 50 रुपये पोतं असं ती माती होती. तर हे सगळं त्यात मी हे घालते, नाही कंपोस्ट होत नाही आहे हे, सॉरी, का कोकोपीट ती माती थोडं मिक्स करून मी हे सर्व पॉटमध्ये हे भरून घे. माती आधी सर्व मिक्स करते. यात थोडे जाड जाड दगड खूप होते, मी ते साईडला करून घेतले. त्याच्यानंतर मी हे सगळे पॉटमध्ये भरून घेतलं आणि मी ॲक्च्युली खूप कन्फ्यूज होते, कोणत्या पॉटमध्ये कोणतं प्लांट लावावं समजत नव्हतं. जेड प्लांट तर फिक्स होतं माझं कशात लावायचं आहे, पण बाकीचं प्लांट कसे लावावे हे काही समजत नव्हतं. मैत्रिणीचा सल्ला घेतला, तिला फोन केला आणि तिलाही खूप प्लांटिंगची हौस आहे. तिच्याकडून सल्ला घेऊन आम्ही ठरवलं आहे कोणत्या ह्याच्यात काय लावायचं. तर बघू आपण. हे सगळे पॉट मी सर्व माती आधी भरून घेते सर्व पॉटमध्ये. ही एक खूप मोठं आहे, खूप नाही बऱ्यापैकी आहे, पण त्याच्यात काय लावायचे ते मला समजत नाही आहे. तर आपण आधी जेड प्लांटचं पण, जेड प्लांट ह्या गोल पॉटमध्ये मला लावायचं आहे. ह्या मोठ्या पॉटमध्ये काय लावायचं हे अजून माझं डिसाईड नाही झालेलं, पण माती आपण भरून घेऊ. तर माती माझी सगळ्या जवळपास सगळ्या पॉटमध्ये भरून झालेली आहे आणि आता मी याच्यात पहिले जेड प्लांट लावून घेण्याचा विचार करते. तर हे मी सगळे आणले रबर प्लांट वगैरे सगळे पाण्यात टाकून ठेवले होते मी आल्याबरोबर. ओके, हे रबर प्लांट मी लावून घेते याच्यात. म्हणजे रबर प्लांट वाढायलाही थोडंसं मोकळी असं जागा राहील, त्याच्यामुळे ह्या मोठ्या पॉटमध्ये मी रबर प्लांट टाकून घेते. उरलेल्या जागी तेही थोडीफार माती खूप लागलेली आहे ह्या पॉटसाठी. अजून मला पाम ट्री लावायचे, त्यासाठी माती लागणार आहे. तो पॉट तर खूप मोठा आहे, तर याच्यात मी रबर प्लांट लावून घेतलं. हा जो गोल पॉट आहे याच्यात माझं फिक्स आहे, मला जेड प्लांटच लावायचं आहे. माती खूपच कोरडी आहे, त्याच्यामुळे मी थोडं पाणी टाकून घेतलं. आणि याच्यात मला DIY करायचं आहे, ते तार लावून थोडंसं गोल आकार द्यायचा आहे, पण झाड खूपच छोटं असल्याने मी ते फक्त दोघं कॉर्नरला लावून घेते आधी ते झाड. मग थोडंसं त्याला वाढ आली की आपण त्याला तारेचं DIY जे बऱ्याच ठिकाणी मी बघितले, यूट्यूबलाही बऱ्याच ठिकाणी दाखवतात, ते करायचं आहे. ते केलं की मी तो व्हिडिओ नक्की तुमच्याशी शेअर करणार. ते हे दोघं साईडला मी पॉट लावून घेतलं आणि झाडं लावून घेतले. आणि अजून एक जेड प्लांट आहे, ते थोडं वेगळ्या प्रकारे, हे जाड पानांचं असतं, ते थोडं बारीक पानांचं आहे, तर ते आपण ग्रीन पॉटमध्ये लावू. आता हे झालेलं आहे लावून. हे शोचं झाड आहे, ते कसलं आहे मला समजत नाही आहे, तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये द्या. ते ॲक्च्युली मी नर्सरीतून नाही आणलं, मावशीच्या घरी होतं त्यातून आणलं, त्याच्यासाठी पॉट नव्हतं माझ्याकडे. मग हे एक तुळशी लावलेली होती, एक्स्ट्राची आलेली याच्यात. तर याच्यात मी ही माती सर्व करून खूप दिवस झाले त्यात ती माती ती करून मी त्याच्यात ते शोचं झाड लावण्याचा विचार करते.
झाड कसलं आहे माहिती नाही, पण मला आवडलं तिच्या घरी, मग त्याच्यामुळे मी एक तिच्याकडे खूप आलेले होते, मग मी एक घेऊन आले तिथून. बघा, खूप झाडं तर मी लावलेले आहेत, पण तिथे ऊन, माझ्या गॅलरीत ऊन काही खूप जास्त येत नाही, मग त्याला सारखं बाहेर ऊन दाखवावं लागतं. तर मी प्रयत्न करेल त्याला आठवड्यातून एकदा तरी उन्हात ठेवायचा. आणि नंतर मी याच्यात ते दुसरं जेड प्लांट आहे ते लावून घेते. कुंडी खूप छान आहे ही, मी खूप दिवस झाले आणून ठेवलेली होती, पण माझ्याकडे मला पाहिजे तसं झाडच नव्हतं त्यात लावायला. मग हे जेड प्लांट होतं, आता मी ते लावून घेते. तर याच्यात जेड प्लांट झाले, सर्व जवळपास झाडं माझे लावून झालेले आहेत. आणि काही जे दुसरे बघा किती छान झालेत. आणि याच्यात पाम ट्री लावेल. आणि हे जे झाड आहे याची पण माती मी बरेच दिवस झाले कोरली नाही, ती मी कोरून घेते आणि त्याला थोडंसं खत पण टाकून घेते. मी असं ऐकलं आहे की कोरफड थोडीशी कापून आपण त्याच्यात टाकली तरी चालते, तर मग मी आज कोरफड काढून त्याच्यात टाकेल. आणि हे माझं सर्वात आवडती जागा आहे, खूप छान मी ती डेकोरेट केलेली आहे. चला तर मग क्लासचा टाईम झाला आहे, आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.